नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र नंदराज निंबोरे. आत्ता मी माझ्याच स्वतःच्या फार्ममध्ये आहे. हिंदवी फार्म म्हणून आहे आपला हा. आपण हा केशर लावला होता 2 वर्षापूर्वी जुलै महिन्यामध्ये 2023ला. हे जे साईज बघा तुम्ही, हा प्युअर कोकण केशर आहे. याच्यामध्ये तुम्ही ह्याची साईज बघा, हे जी पूर्ण कॅनोपी बघा, आपण चारही बाजूने ह्याला कटिंग करून व्यवस्थित प्रॉपर कॅनोपी तयार केली. आता ह्या वर्षी ह्याला फ्रुटिंग, लास्ट इयर सुद्धा ह्याला फ्रुटिंग चालू झालं होतं, या वर्षी पण ह्याला फ्रुटिंग येणार आहे. आपल्याकडे खूप जास्त पाऊस होता, ह्याच्यामुळे आता ह्याचं काही आपल्याला निगा राखता आली नाही. खाली बघू शकतो पूर्ण ओला आहे, पूर्ण शेताला पाणी लागलं होतं आपल्या. आणि साईज बघा, आपण हे जवळजवळ 10 बाय 6ची लागण केलेली, थोडी वेगळी पद्धतीत केलेली. दोन झाडामधलं अंतर 6 फूट ठेवलेलं आहे आणि मधी चालण्यासाठी 10 फूट अंतर ठेवलेलं आहे. तर एकरी 650 झाडं बसतात आपले साधारणतः. टोटल आपले 1.5 एकर आहे, 850 समथिंग काहीतरी झाडं बसलेले टोटल. तुम्ही पाहू शकताय पूर्ण हे 1.25 एकर ते 1.5 एकरचं क्षेत्र आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण आंबा आपण लागवड केलेली आहे. आणि जर समजा आपल्याला कोणाला जर अशीच बाग डेव्हलप करून हवी असेल तर आपल्या नर्सरीने आपल्या टीमला एकदा संपर्क करा. आपण फक्त झाडच लावत नाही, तर झाडांचं शेवटपर्यंत संगोपन करून मार्केट तुम्हाला कसं अवेलेबल होईल हे पण करून देतो. जर आपल्याला अशा काही गोष्टी हव्या असतील, कुठं तुमचं एखादं क्षेत्र असेल ते तुम्हाला फळबाग लागवड करायची, काही सजेशन हवेत तर आम्हाला एकदा नक्की भेटा, नक्की संपर्क करा. धन्यवाद.